या पद्धतीने कारल्याची भाजी बनवून बघा, मी तुम्हाला गॅरंटी देते की भाजी कधीच कडवट लागणार नाही. तर मी येथे कारले चिरून घेतलेले आहेत, त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. थोड्या वेळाने त्याला पाणी सुटलं, मग मी व्यवस्थित त्याला हाताने असं दोन्ही हाताने प्रेशर देऊन दाबून त्याच्यामधलं जे एक्सेस वॉटर होतं ते काढून टाकलं, जेणेकरून त्याचा जे थोडासा कडवटपणा जो वाढतो कारल्याचा तो कमी होतो त्याने. त्याच्यामुळे मी व्यवस्थित दाबून त्याच्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला कारले फ्राय करायचे आहेत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल थोडंसं गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता हे कारले टाकून घेणार आहे. आणि हे जे कारले आहेत ते आपल्याला गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि आपल्याला त्याला गोल्डन फ्राय गोल्डन कलरचे होईपर्यंत अधूनमधून आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कारले आहेत ते प्रॉपर सगळे का कारल्याचे तुकडे जे आहेत ते फ्राय झाले पाहिजे. नाहीतर आपण जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर काही कारले जास्त फ्राय होतात, करपून जातात आणि काही कच्चे राहतात, त्याच्यामुळेसुद्धा भाजी कडू होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही प्रॉपर सगळे गोल्डन फ्राय होईपर्यंत तुम्हाला फ्राय करून घ्यायचेत. आता माझे कारले गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता मी एक आहे सगळं ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये टाकायचं आहे मोहरी, जिरे टाकून चांगले तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जे फ्राय केलेले कारले आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आता माझे मोहरीचा मोहरी जिरे ते तडतड तडतडले आहेत. आता मी याच्यामध्ये फ्राय केलेले कारले टाकत आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, जिरेपूड, मीठ हे सगळं टाकलेलं आहे. तुम्ही दुसरे कोणते मसाले वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. येथे मी आता चिंचेचा कोळ घेणार आहे. याच्यासाठी तुम्हाला चिंच स्वच्छ धुवून नंतर त्याच्यात पाणी टाकून भिजू घालायचे आहे. तुम्ही जर विसरला असाल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजू घाला, जेणेकरून ती चिंच लवकर भिजल्या जाईल. आता मी तो चिंचेचा जो कोळ आहे तो व्यवस्थित ते त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि एकदा दोनदा असं त्याचं पूर्ण ते कोळ निघेपर्यंत आपल्याला चिंच धुवून त्याच्यामध्ये टाकायचे आहे. मी याच्यामध्ये पाणी कमी ठेवलेलं आहे, कारण की मला ही टिफिनसाठी भाजी बनवायची होती. तुम्हाला जर थोडीशी पातळ अजून हवी असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार बनवू पाणी टाकू शकता. आता मी पाहिलं, अधूनमधून हलवलं तर कारले पूर्ण शिजलेले नव्हते, त्याच्यामुळे मी परत झाकण लावून ठेवलं. आता कारले पूर्ण शिजलेले आहेत. आता मी याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि गूळ टाकलं आहे आणि तयार झालेली आपली मस्त भाजी, जी की कारल्याची आहे म्हणून कडू बिलकुल लागणार नाही आणि घरातले सगळेजण आवडीनं खातील अशी भाजी तयार होईल तुमची. तर छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हा बघा तुम्ही फायनल लुक बघा भाजीचा, भाजी एवढी सुंदर होते.